काही महिन्यांपासून सतत चालू असलेल्या पावसाने द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची चिंता चांगलीच वाढवली आहे. सततच्या पावसामुळे द्राक्षाच्या बागेची काडी परिपक्व झाली, मात्र गर्भधारणा न झाल्याने बागेला फळ न आल्याने अक्षरशः हताश झालेल्या येवला तालुक्यातील पाटोदा येथील सोमनाथ घोरपडे या शेतकऱ्याने आपल्या दोन एकर उभ्या द्राक्षाबागावर कुऱ्हाड चालून बाग नष्ट केली.
माझे नाव सोमनाथ भागवत घोरपडे. मी पाटोदा येथील शेतकरी असून माझी दोन एकर द्राक्षबाग मी आज तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. अवकाळी पावसाच्या संकटामुळे आणि माल अपरिपक्व निघाल्यामुळे द्राक्षबाग जिरून गेली. त्यामुळे प पावडरीचा जो खर्च झालेला आहे तो भरून न निघण्याजोगा आहे. त्यामुळे पुढील स संक अति पावडरीचा खर्च करण्यापेक्षा द्राक्षबाग तोडण्याचा मी निर्णय घेतलेला आहे.
मी मधुरा घोरपडे, पाटोदा. अ, आमची दोन एकर द्राक्ष बाग होती. अ, अवकाळी सततच्या सहा महिन्यापासून पाऊस चालू आहे. अवकाळी सहा पा सहा महिन्याचा पाऊस चालल्यामुळे द्राक्ष बागेला म- मालच आला नाही, आला तो बी नि जिरून गेला. मग उगाच खर्च करण्यापेक्षा आणि अ, औषधांचा भाव खर्च वाढवण्यापेक्षा तोडण्याचा निर्णय घेतला आहे आम्ही. सरकारने आमच्याकडे लक्ष द्यावे, आम्हाला थोडी मदत केली ती गरजेचे राहील असं.